मी लग्न करून आले आणि सासरी रुळायला फारसा वेळ लागला नाही. सासरी गोतावळा भरपूर होता. सारखे येणे जाणे असायचे. त्यामुळे कामही भरपूर असायचे. त्यात वेळ जायचा. सासूबाई मला कोणत्या ना कोणत्या कामात गुंतवून ठेवायला पाहायच्या. मी नवीन असल्याने त्यांना काही म्हणू शकत नव्हते. साहजिकच यांना माझा वेळ मिळायचा नाही. मग ते नाराज व्हायचे, रुसून बसायचे. पण त्याला इलाज नसायचा. जसजशी मी रुळत गेले तशी सासूबाईंनी घरची सगळी जबाबदारी माझ्यावर सोपवली. वाटलं आता मी माझ्याप्रमाणे घर चालवू शकेन, पण तसं झालं नाही. माझ्या प्रत्येक गोष्टींवर सासूबाईंची करडी नजर असायची. मी काय करते काय नाही यावर त्यांचे बारीक लक्ष असायचे. आता तर त्यांनी माझ्या माघारी बोलायला देखील सुरुवात केली होती. नातेवाईकांना माझ्याबद्दल काही बाई सांगायला सुरुवात केली. हा विचार देखील माझ्या मनाला कधी शिवला नव्हता. सासूबाई असे कसे करू शकतात? आई म्हणाली होती, सासू आपल्या आईसारखी असते. पण सासू ही केवळ आपल्या नवऱ्याची आई असते, ती सुनेची आई होऊ शकत नाही असे मनात बसले ते पक्के झाले. अखेर न राहून मी यांच्याजवळ मन मोकळं केलं. तसे हे म्हणाले, या नसत्या वादात मला अडकू नको, तुमचे तुम्ही पाहून घ्या दोघी. माझी पंचायत झाली. आपल्या नवऱ्याचा पाठिंबा असेल तर एक स्त्री काहीही करू शकते. मला वाटलं होतं नवरा आपला आहे, समजून घेईल बायकोला. पण झालं सगळं उलटच. त्या दिवसापासून सासूबाईंचे वागणे एकदम बदलून गेले. आधी शीतयुद्ध करणाऱ्या सासूबाईंनी एकदमच आक्रमक पवित्रा घेतला. मी बोललेलं त्यांना कसं काय समजलं देवच जाणे. या घरात मी म्हणेन तसं व्हायला हवे. सुनेचा मान नंतर, आधी सासूचा मान. माझ्या अपरोक्ष यांनी आपल्या आईला समजावले म्हणजे असे माझ्या कानावर आले. तशा आई म्हणाल्या, दिग्विजय, इथून पुढे बायकोची कड घ्यायची असेल तर घरातून बाहेर जावं लागेल. मग यांनी आमच्या दोघीत कधी बोलणार नाही असा पण केला आणि सासू सुनेच्या वादातून कायमचे बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. दिवस सरत होते. सासूच्या वागण्याकडे दुर्लक्ष कर हा सासऱ्यांचा सल्ला मी अंमलात आणायचे ठरवले आणि त्याप्रमाणे वागायला सुरुवात केली. पण सासूबाई ऐकायचे नाव घेत नव्हत्या. यांच्यासाठी आपल्या आईचा हा स्वभाव नवीन नव्हता. तरीही आपल्या परीने दिग्विजय त्यांना समजावत राहिले. पण शेवटी पालत्या घड्यावर पाणी ते पाणीच. दिग्विजयचे मोठे भाऊ आणि वहिनी तिकडे दूर शहरात राहत होते. भाऊजींच्या कामाचे केवळ निमित्त होते, पण वहिनी आणि सासूबाईंचे अजिबात पटायचे नाही म्हणून दोघे घराबाहेर पडले. वर्षातून एकदा केव्हा तरी त्यांचे येणे व्हायचे. मात्र वहिनी कशा तरी एक दिवस इथे राहायच्या आणि दुसऱ्या दिवशी माहेरी पळून जायच्या.
एकदा सासरेच म्हणाले, तुझ्या सासूने मोठ्या सुनेला त्रास दिला म्हणून ती घराबाहेर पडली, नाहीतर तुझी वहिनी अगदी शांत समंजस आहे. आजवर मला वहिनीचा सहवास फारसा लाभला नाही, पण त्यांचा शांत स्वभाव, तसंच बोलणं, चेहऱ्यावरचा धीर गंभीरपणा मला खूप आवडला. त्या माहेरी जायला निघणार तेवढ्यात हे म्हणाले, वहिनी तुमच्या धाकट्या जाऊबाई आल्या आहेत, तुम्ही एकट्या पडणार नाहीत, राहा इथेच दोन चार दिवस. आता धाकट्या दिराचा आग्रह कसा मोडायचा म्हणून वहिनी इथे राहायला तयार झाल्या. हे पाहून सासूबाईंनी नाक मुरडलं. मग मीच त्यांना म्हणाले, तुम्ही सासूबाईंकडे मुळीच लक्ष देऊ नका, आपण दोघी आहोत आणि त्या एकट्या आहेत, काही बोलायचे नाहीत आपल्याला. आणि झालंही तसंच. वहिनी आणि माझी गट्टी इतकी जमली की आम्ही वर्षानुवर्ष एकत्र राहत होतो की काय असा घरच्यांना प्रश्न पडला. सासूबाई चार दिवस अगदी गप्प होत्या. वहिनी घरच्या सगळ्या कामात ताठ होत्या, सगळी कामं भराभर उरकायच्या. तरीही सासूबाई आणि त्यांचे का पटत नव्हते याचं कोडं मला सुटत नव्हतं. चार दिवस सरले आणि वहिनींच्या आईंची तब्येत बिघडली, त्यामुळे त्यांना माहेरी जावे लागले. त्या गेल्या म्हणून माझ्या डोळ्यातले अश्रू थांबतच नव्हते. हे पाहून सासूबाई चक्क हसायला लागल्या. आजवर पहिल्यांदा मी त्यांना मनमोकळं असताना पाहत होते. सासूबाई हसू नका बरं, खरंच वहिनींनी इथे राहायला हवे होते, खूप चांगल्या आहेत त्या, आणि स्वतःचं घर असताना इतक्या लांब का राहतात? आपण त्यांना परत इथे बोलावून घेऊ. यावर सासूबाई काहीच बोलल्या नाहीत, पण त्यांच्या कपाळावर आठ्यांचं जाळं तयार झालं हे मात्र माझ्या नजरेतून सुटलं नाही. एक दिवस दिग्विजय कामाहून लवकर घरी आले आणि म्हणाले, आपल्याला पार्टीला जायचं आहे, लवकर तयार हो. मी सासूबाईंची परवानगी न घेता आवरून तयार झाले, कारण बाहेर जाताना त्यांची परवानगी घ्यावी लागते हे मला ठाऊक नव्हतं. याआधी असा बाहेर जाण्याचा प्रसंग कधी आलाच नव्हता. आमचे लग्न होऊन जेमतेम सहा महिने झालेले. मधुचंद्र साजरा करायला देखील कुठे जायचं असतं हे घरात पचनी पडणारं नव्हतं. कुठे चाललात? सासूबाईंच्या आवाजाने मी भानावर आले. आई, ऑफिसची पार्टी आहे, आम्हा दोघांना जावं लागेल, हे गडबडीने म्हणाले. घरी परवानगी विचारायची पद्धत आहे की नाही? सासूबाईंचा आवाज चांगलाच वाढला होता. इथे सगळ्या गोष्टी तुझ्याच मर्जीने होतात, मग एखाद्या वेळी आम्ही आमच्या मर्जीने वागलो तर काय हरकत आहे? हे थोड्या रागानेच म्हणाले. लग्न झालं म्हणून शिंग फुटले की काय? आईला उलट बोलण्या इतपत मजल गेली तुझी. बायकोने कान भरलेले दिसतात, त्याशिवाय असा बोलायचा नाहीस तू, सासूबाई चिडून म्हणाल्या. काय ग, बरोबर बोलते ना मी? माझ्या मुलाला माझ्या विरुद्ध भडकावतेस काय? पाटावरून सूट दिली म्हणून लगेच ताटावर जाऊन बसायची नसते.
इतका वेळ अडवून धरलेले अश्रू शेवटी माझ्या डोळ्यातून ओघळलेच. तुम्ही समजता तसं काहीच नाही सासूबाई, मी यांना काही सांगितले नाही. मी कशीबशी म्हणाले. तिला का बोलतेस? यात तिची काहीच चूक नाही. मीच तिला तयार व्हायला सांगितले होते. उठसूट तिला बोलत जाऊ नको. तुझ्या या स्वभावामुळे आधी वहिनी घराबाहेर पडल्या, आता आमचा नंबर म्हणायचा. बोलता बोलता यांचे डोळे पाणावले. आज पहिल्यांदाच एका पुरुषाच्या डोळ्यात अश्रू पाहिले होते मी. याचा अर्थ सासूबाईंनी वहिनींना विनाकारण त्रास दिला होता तर. तुम्हाला कोणी अडवले नाही. जाणार तर कुठेही जा. तुमच्या विना आमचं काही अडत नाही. आम्ही समर्थ आहोत अजून हे घर सांभाळायला. सासूबाई पुढे काही बाई बोलत राहिल्या. आमच्या पार्टीचा विचका तर झाला होताच, वर यांची मनस्थितीही बिघडली. सासरे डोक्याला हात लावून सारं मुक्याने ऐकत होते. अचानक हे उठले आणि म्हणाले, आता इथे राहण्यात मला काडीचाही रस नाही. लग्न झाल्यापासून पाहतो आहे, सगळ्या बाबतीत हिची कटकट आहेच. पल्लवी माझी बायको असली तरी तुझी सून आहे ती, हे तरी मान्य कर. दादा काही न बोलता घराबाहेर पडला, पण मी तसा नाही वागणार. जे चूक आहे ते चूक आहे. अहो असे काय बोलता, हे घर तुमचंच आहे आणि जाऊन जाऊन जाणार कुठे? असा तडकाफडकी कुठलाही निर्णय घ्यायचा नाही. मी इथून कुठेही येणार नाही. उलट दादा आणि वहिनींना इथे कायमचं राहायला यावं यासाठी प्रयत्न करेन. मी पदर खोचून स्वयंपाकघरात आले, पण डोळे माझ्या मनाचे ऐकत नव्हते. ते एकसारखे वाहू लागले. आज यांच्या डोळ्यात पाणी आलं, पण अशी वेळ मी परत येऊ देणार नाही. किती त्रास होत असेल यांना. आपण फक्त आपलाच विचार केला इतके दिवस, कधी यांच्या मनाचा विचार केला नाही मी. आता इथून पुढे यांना त्रास होईल असे अजिबात वागायचे नाही, हे मनाशी पक्क करून मी शेजारी आले. साठेबाईंना आमच्या वहिनींना फोन लावून द्यायला सांगितलं. सुदैवाने साठेबाई बाहेर निघाल्या होत्या. म्हणाल्या, तुझा फोन झाला की घराला कुलूप लाव आणि किल्ली तुमच्या घरी ठेव. त्या लगबगीने निघून गेल्या. वहिनींना वहिनींनी फोन उचलताच त्यांना माझ्या आवाजावरून काहीतरी गडबड आहे हे कळालं. मीही हातचं काही न राखता त्यांना सगळं सांगून टाकलं आणि आपल्या हक्काच्या घरट्यात पुन्हा येण्याची गळ घातली. खरं सांगू का पल्लवी, मला तिथे यायची खूप इच्छा आहे, पण धाडस होत नाही. न जाणो सासूबाई काही ना काही चुका काढतील आणि बोलत राहतील. आता हे सारं सहन करायची ताकद नाही ग माझ्यात. खूप सहन केलं मी, पण आता नाही, खरंच नाही. वहिनींचा आवाज क्षीण झाला. वहिनी आज नाही म्हणालात म्हणून काय झाले? एक दिवस सासूबाई तुम्हाला फोन करून इथे बोलावून घेतील, बघा तुम्ही. मी वहिनींना चॅलेंज दिलं आणि वहिनींनी ते स्वीकारलं. साठेबाईंच्या दाराला कुलूप लावून बाहेर आले तर कोणीतरी तिथे असल्याचा भास झाला आणि माझी चाहूल लागताच पटकन ती व्यक्ती तिथून नाहीशी झाली. याचा अर्थ कोणीतरी माझे बोलणे ऐकले होते.
पल्लवीचे बोलणे नक्की कोणी ऐकले असतील हे जाणून घेण्यासाठी पुढील भाग नक्की ऐका. क्रमशः लेखिका _ सायली जोशी. धन्यवाद.